मिळून काढला.
आईच्या गाडीत बसून गाडीत दाखवत गेले.
कशाला मारतोय? अरे, तुला आम्ही निवडून काढला.
निवडून काढला.
निवडून आणलं. अरे मारतोय.
अहो, सरपंच म्हणून काय तर दिवा लावतात.
वाट लावली राव तुम्ही.
काय?
मी सरपंच होतो, गावाला माहित आहे.
हा.
काम ठेवलं होतं, बंद पाडून ऑफिसला
ठेवलं होतं.
जा लय शहाणा, आईला प्या जावा. गाव बोला ऑफिसात तुल्यावर गावाला उजेड पडतो का?
अहो, आचारसंहिता नाही का लागली?
हा.
निवडणुकीला.
आम्ही काय कमी केलं गावात?
काय केलं तुम्ही?
गावात काय कमी केलं रे? अरे, गावाला ग्रामपंचायतचं ऑफिस होतं का?
आयला हे खरं बरं का?
लय मोठेपणानं बोलतोय.
आयला हे खरं आहे. उगाच खऱ्याला खरंच म्हणायचं.
हो.
खरं, तू काय केलं?
त्या टायमाला मी सरपंच झालो गावचा, तेव्हा महादेवाचं देवळ इकडं हातीस बांधलं.
हा. हा. खरं पट्ट्या महादेवाचं देवळ इथं आणि ऑफिस बांधलं.
हो.
आणि महादेवाच्या पिंडीला ह्यांच्या आईच्या देवावर म्हटलं.
काय कमी पडलं?
आला आता सांगा ना मग काय.
अरे, गावाला लाईट होती का लाईट?
ए, कोण म्हणलं नाही?
मी म्हणतो.
ते काय मग सांगितलंय की डाम लावलं होतं आणि बल्ब आणून ऑफिसात ठेवलं होतं.
काय सांगितलं? त्यावेळेस मी सरपंच झालो बाबा, डाम उपसून इकडं तारा वाढल्या गावात.
अरे काय करंट द्यायला मारायला लोकांना का घरावर वाटल्या?
गावात एसटी येत होती तर 8 दिवसात मी एकट्यानं बंद केली.
हे कराय दारू पिऊन, दारू पिऊन एकट्याने बंद मारली.
ए, अरे एसटी बंद झाली म्हणून डांबरी रोड झाले.
आयला हे
हा, माहित आहे का?
खरे खरे.
या बघा, लांबचं कशाला बोलायचं आहे? सुग्राव, तुझा बाप मारून किती महिने झालं?
आता
खरं बोलायचं आता.
थांबा थांबा थांबा.
कुठे गेलं?
4-5 महिने झालं. पण माझ्या बापाचा अंगावरचा काय संबंध येतो?
लई मोठा संबंध.
काय संबंध?
तुझा बाप या गावच्या विकासाचा मूळ पाया होता.
अरे गाढवा, लक्ष ठेवा.
ह्याच्या बापानं राजकारण तरुणांना शिकवलं.
कसं काय गावात
मला सुद्धा निवडून सरपंच केला ह्याच्या बापानं, म्हणून मी ह्याच्या घराण्याला तुझा भाव केला नाही.
करणारच नाही ना तू.
मग मी निवडून आल्या आल्या पहिल्याच जनरल मिटिंगला ह्याच्या आईला दुसरा नवरा करून दिला.
तुझ्या आईचा लका असला सरपंच पेटवा.
बरं आहे ना?
काय कमी पडलं?
ए, आता नको नको.
सगळ्या रणक्या बायकांना नवरच करून दिसतो.
असा कुठं सरपंच?
काय कमी झालं रे? गावात दवाखाना कुणामुळे आला? गावाला एसटी कुणामुळे आले? अरे, गावात शाळा होती का? कुणामुळे झाले? तुम्हा सर्वांची लग्न कुणामुळे झाले? त्यांना लेकरं कुणामुळे झाले?
आता लेकरं त्याच्यामुळे आपण काय दवाखान्याचं बिल भरायचं? या आईचे.
अरे, शानी कामाला लागली कुणामुळे?
असं वाईट बोलायचं नसतं. आई तुझा बाप की माझा बाप, माझा बाप की तुझा बाप. अरे, असं वागायचं शिका. कशाला गावात भांडणं होते?
बरोबर आहे.
तुझी आई ती.
माझी आई, माझी आई ती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
वाईट बोलायचं नाही.
नाही, नाही.
तुमची बहीण ती माझी बहीण, माझी बहीण ती
पहिली आंघोळ आम्हाला घातली तिनं.
हा, तुमचा भाऊ ती माझा भाऊ, माझा भाऊ ती तुमचा भाऊ. काय बोलायचं? तुमची बायको ती माझी बायको आणि माझी बायको ती माझीच बायको.
बरोबर, बरोबर. हा, तुझ्या बायकोला आमच्याकडे याय एकादस आहे रे. हे तुझ्या आईचे तुझ्या. हे बघा, झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या. अमोल पाटोळे गावामध्ये 5 वर्ष दारूमुळे जत्रा बंद पडली.
दारूचं नाव काढायचं नाही. गेल्या वर्षी तुझ्या बापाने दारू पिऊन सध्या छबिन्याचे वाट लावली.
माझ्या बापाचं नाव काढायचं. माझ्या बापाचं नाव काढायचं. हे ज्या आईनं दारू पाजली त्याला.
लगा, आपल्या पंच कमिटीतच गोंधळ आहे. हे पण या वर्षी असं करायचं.
काय करायचं?
तुझा बाप आणि हे जे आहे जत्रा हो तरी एका खोलीतच कोंडून ठेव.
म्हातारा कोंडा, कोंडा.
कोंडा, कोंडा.
पुढल्या वर्षापासून कोंडा.
कोंडा म्हणजे छबीला पार काढावा त्यांनी. हे असं नव्हे. गावातली दारू बंद. गावात कुणी दारू प्यायची नाही. पिली तर पुढाऱ्याने प्यायची.
आणि हे छबिन्याला जायचं. तुझ्या आईला दुसरं काय करायचं? दारू पिल, दारू पिल त्याला नेम काय तर काढा.
हा, बरोबर आहे.
काय काढायचा?
दारू पिऊन जो हिंडल त्याला 10,000 रुपये दंड.
शाबास.
काय म्हणायचं?
माझ्या मनातलं बोला, बाबा असो, भावा असो.
बरोबर, ते घरात असू दे, बाहेर असू, बाहेर असू. कोण चालत करणार नाही.
दारू पिल त्याला पण दारू आणून विकणाराला
10,000 रुपये दंड. 20,000 रुपये देऊन टाकू.
त्याला भांडवल होय.
नका, नका, असं काय करू. चला, कुठल्या तर तमाशाला
कार्यक्रमात ठरवायला जाऊया. चला, चला लगेच.
पिऊन सध्या छबिन्याचे वाट लावली.
माझ्या बापाचं नाव काढायचं. माझ्या बापाचं नाव काढायचं. हे ज्या आईनं दारू पाजली त्याला.
लगा, आपल्या पंच कमिटीतच गोंधळ आहे. हे पण या वर्षी असं करायचं.
काय करायचं?
तुझा बाप आणि हे जे आहे जत्रा हो तरी एका खोलीतच कोंडून ठेव.
म्हातारा कोंडा, कोंडा.
कोंडा, कोंडा.
पुढल्या वर्षापासून कोंडा.
कोंडा म्हणजे छबीला पार काढावा त्यांनी. हे असं नव्हे. गावातली दारू बंद. गावात कुणी दारू प्यायची नाही. पिली तर पुढाऱ्याने प्यायची.
आणि हे छबिन्याला जायचं. तुझ्या आईला दुसरं काय?
नेमकं मी बघितलं जरा डोकावून. बर. की काय करायचं, खोक्यातनं बाहेर यायचं, हा. सरळ यायचं, एका हातात कंगवा आणि एका हातात कातर. आणि ती बायकोला तुझ्या म्हणायचं, "हा बाई, आती लुगडं वर घ्या, मला खाली केस कापायचे."
मी बी हा हा करतोय कुशाल.
काय झालं?
कुशाल म्हणतो लुगडं वर करा, मला खाली केस कापायच्यात.
आयला काय अवघडच झालंय का?
नाही तर काय?
तू राहायला कुठं आहे? वरल्या मजल्यावर आहे. हा, बरोबर आहे का? हा, मग तू लय आनंदानं घर बांधलं वरल्या मजल्यात.
नावी खाली राहतो.
हा, आणि खालचा गाळा कोणाला दिलाय?
त्या नावे.
नाव्याला दिलाय. मग तुझ्या बायकोने धुणं धुतलेलं होतं.
हा, त्या गच्ची वाळू घातला.
आणि ती लुगडं घातलं, वाळू घातले त्या गच्चीवर.
तिला लय वेळा सांगितलोय, त्या गच्ची वाळू घालत जाऊ नको.
हा.
पण ते ऐकत नाही ना.
मग ते तुझा ती नावी म्हणत होता तुझ्या बायकोला, बाई ती लुगडं जरा वर सारा, मला खाली केस कापायचे.
हा, हो, हो. तू असं कर, ते केसाचं कटच कर.
जायला जाऊ द्या.
लुगडं वर करत खाली केस कापायचे.
जत्रच भांडणं लागली ही मी
आता तू काय कर.